अनिल देशमुख पीए मार्फत पैसे घ्यायचे, सचिन वाझेचे खळबळजनक आरोप. मनसे अध्यक्ष राज घेणार मुख्यमंत्र्यांची भेट, दोन्ही नेत्यांमध्ये विविध विषयांवर होणार चर्चा. यशस्वी शिंदे, अरविंद वैश्य यांच्या हत्येनंतर भाजपा आक्रमक. चेंबूरमध्ये यशस्वी आणि अरविंद वैश्य यांची श्रद्धांजली सभा. आमदार नितेश राणे करणार मार्गदर्शन. लाडकी बहीण योजनेची मविआला पोटदुखी, वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा टोला. पुण्यात शिवबाठाचा शिवसंकल्प मेळावा, उद्धव राहणार मेळाव्याला उपस्थित. चंद्रपुरात 40 जिवंत काडतुसं जप्त, तलवार वाघनखांसह तिघांना अटक. शिवबाठा युवा सेनेचा अध्यक्ष विक्रांत सहारेचा समावेश. त्र्यंबकेश्वर मंदिरात VIP दर्शन बंद. 1 ऑगस्ट ते 10 सप्टेंबर VIP दर्शन बंद. भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेऊन निर्णय. Pune साताऱ्यात मुसळधार पावसाचा अंदाज, हवामान विभागाकडून सतर्कतेचा इशारा. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज.